हॅलो, गुड मॉर्निंग सगळ्यांचं स्वागत आहे सुप्रिया शिंदे व्लॉगमध्ये. कशा आहेत सगळेजण? डोळे सुजलेले दिसत आहेत माझे, कारण मी लवकर उठलेले. आज पाण्याचा दिवस होता, तुम्हालाही माहिती आहे, आमच्या इकडे पाणी खूप उशिरा, सॉरी, पाणी खूप लवकर येतं, 4 वाजता, पहाटे 4 वाजता येतं. आणि मग नंतर ना परत झोपी गेलते थोड्या वेळ, त्यामुळं असं झालेले डोळे सुजले. कपडे वगैरे धुवायचे राहिलेत, आज पाणी येऊन सुद्धा कपडे धुतलेले नाही आहेत मी. आणि वातावरण बघा एकदम मस्त उजेड पडलेलं आहे आणि उन्हाळा थोडा थोडा जाणवायला लागलेला आहे. चहा वगैरे प्यायचा आहे आता, तर चला चहा घेऊया आधी. दूधवाले आले, मला वाटूच लागलं, कारण ते आले की लगेच कळतं, ते हे वाजवतात. तर दूध घेऊन येऊया तोपर्यंत. दूधवाले दूध घेऊन गेलेले, दूध गरम करायला ठेवावं लागणार आहे आता आधी. सोहम अजून झोपलाय, उठला नाही सोहम. आज शनिवार रविवार सुट्टी असते ना. दूध गरम करते आधी.
दूध गरम करायला ठेवलं, त्यानंतर न चहाही करायचा होता, कारण चहा वगैरे काय घेतला नव्हता. एकीकडे दूध गरम करायला ठेवलं आणि एकीकडे चहा करायला घेतला. सकाळच्या धावपळीमध्ये चहा घ्यायचा आज लक्षच नव्हतं आणि मध्यंतरी व्हिडिओमध्ये मी सांगितलेलं की चहा बंद केलता, तर थंडी जेव्हापासून पडायला लागली तेव्हापासून परत माझा चहा चालू झाला आहे. I hope पुढच्या भविष्यामध्ये येणाऱ्या मी आता चहा नक्कीच बंद करणार आहे, हा असा माझा निश्चय आहे बरं का. ट्राय करते, आधी 2-3 टाईम पिणारी चहा मी आता फक्त एकच टाईम सकाळी किंवा सायंकाळच्या वेळेस पिते आहे. चहा बनवल्याच्या नंतर ना मी म्हणलं एकदा मग चहा झाले की इतर कामासाठी लागायचं होतं, पण ज्यावेळेस चहा बनवते त्यावेळेस थोडा साखरेचा उपयोग थोडासा कमी करते. I hope आता बघू काय होतं. त्यानंतर ना बाहेरच्या रूममध्ये बसून चहा घेतला, एक खारी खाल्ली आणि थोडंसं फेरफटका मारायला म्हणून बाहेर आली. तोपर्यंत बघते काय घरातली लाईट गेली होती आणि सोहम नुकताच उठला होता. तर मग तो उठून बाहेरच्या रूममध्ये जाऊन झोपलेला. शनिवार रविवार सुट्टी असते, बाकीचा बिछाना वगैरे काढून घेतला मी. तसा तोच काढतो, पण आज थोडासा आळशीपणा करत होता म्हणून मी म्हणलं चला एक दिवस त्याला सुट्टी म्हणून मीच काढला. त्यानंतर ना लक्षात आलं की पडदे बुवा धुवायचे राहिलेले आहेत, खूप दिवस झालं पडदे धुतले नव्हते. तर कधी कधी व्हिडिओसाठी वेगवेगळे बॅकग्राऊंड लागतात, त्याकरता मी पडदे असे पत्र्यांवरती अरेंज केलेले आहे, कधी इकडे किंवा कधी इकडं करण्यासाठी असा एक जुगाड केलता मी. पडदे असे मोठे मोठे घेऊन आलते आणि भरपूर सारी धूळ साठलेली. झाडू मारला आधी, पारसा वगैरे व्यवस्थित झाडून घेतलं. त्यानंतर दरवाजाचाही पडदा लगेच निघाला तो, कारण रस्सीने बांधला.
तर आता हे सगळे पडदे धुवायचे आहेत मला, घाण खूप झालेले आहेत. आणि हे बघा काय झालं, घसा दुखायला ना? घसा दुखायला मग आत्ता उठलाय तो झोपेतून इतक्यात. मी मला पडदे भिजत घालावे.
तर कपडे वगैरे भिजू घातले होते, फक्त आता पडदे भिजू घालायचे होते. तर नॉर्मल पाण्यामध्येच थोडासा निरमा वॉशिंग पावडर म्हणजे टाकलं आणि सगळे तिन्हीला तिन्ही पडदे भिजू घातले, कारण बरेच दिवस झालं घातले नव्हते आणि धुतलेही नव्हते, म्हणून धूळ जास्त जमा झालती. आणि आमचं पत्र्याचं घर असल्यामुळे जास्त प्रमाणामध्ये धूळ येते घरामध्ये. जोवर 15 दिवस होत नाही की 15 दिवसांनी लगेच घाण होतात. तर मी असं चालू असतं माझं काम. आणि सोहम उठून ब्रश करायला बाहेर आला होता, तोवर मी माझे पडदे वगैरे कपडे वगैरे धुवून घेतलेले आणि आता पडदे छान अशा स्वच्छ पाण्यामध्ये धुवून घेतले. आणि सोहमला मजा वाटत होती की आई असं काय करते. तशी माझी आजी म्हणायची की जेवढा राहिलेला निरमा आहे ना तेवढा फटकून निघून जातो, म्हणजे आपण लास्टला असं पडदे झटकतो तेव्हा. तर असं व्यवस्थित मी पिळून घेतलं पाण्यातून आणि तिन्ही पडदे आणि बाकीचेही कपडे पिळायचे राहिले होते. त्यानंतर दोशाला आणि आप्याला भिजू घालायचं होतं मला पीठ. ते पीठ कसं भिजू घालते दोशाला आणि आप्याला, तो व्हिडिओसुद्धा मी पुढे तुमच्याबरोबर शेअर केलेला आहे, जेणेकरून बाहेरच्यासारखे दोशे आणि बाहेर जसे मिळतात दुकानामध्ये तसे आप्पे होतील.
राशनचे तांदूळ घेतलेले आहेत मी. राशनच्या तांदळानी डोसा आणि आप्पे खूप छान होतात, पण त्याला व्यवस्थित मोजमाप जर टाकलं तर बाहेर हॉटेलमध्ये कसे डोसा आणि आप्पे मिळतात ना तसे होतात. कसं करायचं आहे किंवा डोशाचं किंवा आप्प्याचं पीठ कसं भिजवायचं आहे, तर ती रेसिपी किंवा ती ट्रिक जी आहे ती मी तुमच्यावर शेअर करणार आहे. तर जास्त वेळ न घालता लगेच आपण सुरुवात करूया. पण आता हे डोसा आणि त्याचं पीठ हे उद्या भिजल, म्हणजे आता वाजलेले दुपारचे 12, इनफ आहे दुपारी जरी घातलात तरी, आणि संध्याकाळी 7 वाजता काढून आता उद्याच्या व्हिडिओमध्ये मी दाखवेल की आप्पे आणि डोसे कसे बनलेले आहेत. तर सगळ्यात आधी भिजू घालूया. आणि मला खूप सर्दी झाली आहे बरं का, वातावरणात खूप बदल झालेला आहे. एकूण 2.5 ग्लासाच्या वरती तांदूळ आहेत. आणि आप्प्यासाठी इकडे घेतलेली आहे मी चण्याची डाळ आणि अर्धी वाटी उडदाची डाळ, आणि डोशासाठी घेतलेली आहे वाटीभर उडदाची डाळ आणि वरतून मूठभर पोहे घालायचेत आणि मेथ्या टाकायचे. तर कसे ते मी दाखवतेच आता. सगळ्यात आधी मी आप्प्याचं भिजू घालते. तर आप्पे आता मी ग्लासभराचेच करणार आहे. तर मग त्यासाठी राशनचे तांदूळ ग्लासभर घेते आता एवढेसे घेतलेले आहेत 1 ग्लास राशनचे तांदूळ. अर्धी वाटी ह्याच्यामध्ये घालत आहे मी उडीद डाळ आणि अर्धी वाटी चण्याची डाळ. तर आता हे आप्याचं झालं आणि त्यानंतर आता ते वॉश करायचे तांदूळ. आता दोशासाठी 2.5 ग्लासापर्यंत मी तांदूळ घेतलेले. माप व्यवस्थित मोजून घ्यायचं, म्हणजे काय तुमचं माप जास्त म्हणजे व्यवस्थित घेतल्याच्या नंतर ना काही चुकत नाहीत वगैरे. आता 2.5 ग्लास नाही 2 ग्लास झालेले आहेत बघा. आणि ह्याच्यामध्ये टाकत आहे 1 वाटीभर उडीद डाळ, एवढे पोहे. पोहे टाकल्याच्या नंतर ना वेगळं स्ट्रक्चर येतं छानपैकी. आणि ह्याच्यामध्ये टाकायचं आहे आता थोडेसे एवढे चमचेभर मेथीदाणे. आणि आता व्यवस्थित ह्या सगळ्या गोष्टी एकत्र करून घ्यायच्या. आणि आता ह्याला मी धुवून घेते खळखळ पाण्यामध्ये, स्वच्छ 2-3 पाण्यामध्ये. आता दोन्ही किती किती मी प्रमाण घेतलेलं आहे.
इथं व्यवस्थित दोन पाण्याने मी हे जे दोन्ही मिश्रण आहे ते धुवून घेणार आहे. जेवढं तुम्ही स्वच्छ धुताल ना तेवढा डोशाचा आणि आप्प्याचा कलर पांढरा येतो बरं का, हे कधी लक्षात ठेवा. आणि तसंही खूप प्रक्रिया म्हणजे इथून तिथून ट्रान्सफर करून आलेले असतात, तर छानपैकी असं स्वच्छ धुवायचंच तांदूळ डाळी म्हणा काही म्हणा. आता धुवून घेतलेले आहे आणि आता पाणी घालून भिजवत ठेवणार आहे. तर भरभरून असं पाणी घातलेलं आहे, पाणी कमी नाही ठेवायचं, भरून भरून गच्च घालायचं आहे.
आता धुतलेत मी व्यवस्थित आणि आता ह्याच्यावर प्लेटा झाकून एका गरम जागी ठेवून देणार आहे.
तर दुपारच्या जेवणाची तयारी करते. फक्त मी आज थोडीशी तब्येत माझी बरोबर नाही आहे, तर खिचडी, कढी आणि उडदाचे पापड असंच आज साधा मेनू असणार आहे. पण संध्याकाळी मात्र पूर्ण स्वयंपाक करावाच लागणार, भाजी, चपाती, डाळ, भात. पण आज थोडीशी तब्येत नसल्यामुळं दुपारचा असा साधा मेनू.
तर आता छान भिजलेलं आहे. आपण 12 वाजता काहीतरी भिजायला घातलं होतं. तर ह्याच्यातलं पाणी काढून घ्यायचं आणि दोन्हीही जास्त बारीक नाही आणि जास्त मोठं नाही असं वाटायचं आहे. हे दोशाचं आहे आणि हे आहे आप्प्यांचं. तर मग डाळ बघू शकता तुम्ही, मस्त छान भिजलेली आहे. आता पाणी काढून घेते आणि दोन्हीही वाटून घेते आणि मग तुम्हाला दाखवते. तर भिजल्याच्या नंतर ना हे पीठ असं दिसतं, म्हणजे अजून मिक्सरला वाटलेलं नाहीये. असं छानपैकी मेथीदाणा सुद्धा ह्याच्यातला छान असा मोठा झाला पाहिजे, म्हणजे इतक्या वेळ आपल्याला भिजवायचं आहे. इनफ आहे. 12 वाजता भिजवलं तर मी आता संध्याकाळचे 7 वाजता आहेत, काढून घेऊया.
आता दोन्हीचं स्ट्रक्चर बारीक आणि दरदरीतच ठेवायचं आहे, जास्त मोठं किंवा एकदम बारीक ठेवायचं नाही. आपला रवा जसा असतो ना बारीक रवा, तसंच टेक्स्चर ठेवायचं आहे दोन्ही ह्याचं. आणि आता दोन्ही पिठं व्यवस्थित वाटून घ्यायचे. आधी डोशाचं पीठ वाटलं आहे आणि मग मी ह्याचं वाटलेलं आहे आप्प्याचं.
छान असं
तर कारण असं की आप्प्याच्या पिठामध्ये चण्याची डाळ होती, परत दोषी चिटकतात खाली, त्यासाठी आधी ते वाटायचं आहे.
हे पिठाला ना एक हाताने असं मिक्स करायचं ज्यावेळेस आपण वाटतो त्यावेळेस, कारण पीठ लवकर फर्मेंट होतं आणि एकदम हलके फुलके बनतात. डोसे असू, इडली असू या आपले आप्पे असू. तर हे डोशाचं पीठ आहे आणि हे आप्प्याचं थोडं ग्रीन किंवा पिवळं दिसत असेल, कारण आपण ह्याच्यामध्ये हे घातलेलं आहे, काय म्हणतायत, डाळ घातलेली आहे चण्याची. तर आता हे आप्पे कसे झालेले आहेत, एक मिनिट, आप्पे कसे झालेत आणि डोसे कसे झालेत त्याचा व्हिडिओ हा नेक्स्ट असणार आहे. कारण आज शनिवारी मी आता पीठ रेडी तुम्हाला सगळं दाखवलेलं आहे आणि मग आप्प्यांचा व्हिडिओ हा सोमवारी येणार, आप्पे आणि डोशांचा. तर व्हिडिओ नक्की पहा दोन्हीही. आणि आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. आशा करते आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. आजचा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करा. त्याचबरोबर बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. पुन्हा एकदा भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय आणि काळजी घ्या सगळ्यांनी.